नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण सोने आणि चांदीचे बाजारभाव बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओत मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. तर सोनं चांदीचा भाव कोसळला, सोनं खरेदीपूर्वीचे आजचे ताजे दर नक्कीच बघा. आणि आजची तारीख आहे सहा फेब्रुवारी. आज सोनं आणि चांदी खरेदी करण्याचा जर विचार तुम्ही करत असाल किंवा करण्याचा विचार करणाऱ्या ग्राहकांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. बाजारात अचानक मोठी घसरण पाहायला मिळालेली आहे. सोन्याच्या भावात थेट पन्नास हजार रुपयांनी खाली आला असून चांदीच्या भावात म्हणजे दरातही तब्बल एक लाख रुपयांची घसरण झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून महागाईमुळे थांबलेली खरेदी आता पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. सोनं घ्यायचं ठरवत असाल तर आजचे ताजे दर पाहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. तर ग्राहकांसाठी आनंदाची बातमी काय आहे, तर आज सकाळपासूनच सराफ बाजारात हालचाल वाढलेली दिसत आहे. कारण सोनं आणि चांदी दोन्हींचे दर एकाच वेळी खाली आलेले आहेत. आपण रोजच्या बोलण्यात जसं म्हणतो तसं सांगायचं झालं तर आज बाजाराने ग्राहकांना थोडासा दिलासा दिलेला आहे. मागच्या काही आठवड्यांपासून सतत भाव वाढत होते, त्यामुळे अनेकांनी खरेदी पुढे ढकललेली होती. पण आजच्या घसरणीमुळे पुन्हा एकदा लोक सोन्याच्या दुकानाकडे वळताना आपल्याला दिसत आहेत. आता सोन्याच्या भावात पन्नास हजार रुपयांची घसरण झालेली आहे. आज सोन्याच्या भावात मोठी घसरण आणि धक्कादायक घसरण पाहायला मिळाली. आणि असं सांगितलं जातं की सोनं तब्बल पन्नास हजार रुपयांनी स्वस्त झालेलं आहे. जे लोक लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत होते त्यांच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आणि दिलासादायक आहे. कारण काही दिवसांपूर्वीच सोन्याचे भाव इतके वाढले होते की सामान्य माणसाला खरेदी करणं कठीण झालं होतं. पण आज अचानक भाव खाली आल्यामुळे बाजारातील उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. त्याचबरोबर चांदीच्या भावात एक लाख रुपयांची मोठी घसरण झाली. फक्त सोनंच नाही तर चांदीच्या भावात सुद्धा मोठी घसरण झालेली आहे. चांदीचा भाव थेट एक लाख रुपयांनी खाली आल्याचं सांगितलं जात आहे. चांदीचा वापर केवळ दागिन्यांसाठीच नाही तर उद्योगांमध्येही मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळे चांदी स्वस्त झाली की त्याचा फायदा अनेक लोकांना होतो. आणि आजच्या घसरणीमुळे चांदीची खरेदी करणारे ग्राहकही आनंदी होतीलच आणि नक्कीच त्यांच्यासाठी आनंदाची ही बातमी आहे. आता सोने आणि चांदीचे भाव अचानक जर का घसरले तर अनेकांना हा प्रश्न पडतो की अचानक सोनं आणि चांदी इतकी स्वस्त कशी झाली. आता याच्या मागे आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली, डॉलरमधील बदल आणि काही मागणी कमी होणं अशी अनेक कारणं असू शकतात. आता सामान्य माणसांच्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा बाजारात खरेदी कमी होते किंवा बाहेरच्या बाजारात भाव पडतात तेव्हा त्याचा परिणाम आपल्याकडच्या दरांवर म्हणजेच भावांवर दिसतो. आता आज नेमकं तसंच घडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आज सोनं चांदी खरेदी करावी का? जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल, आता हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येऊ शकतो की सोनं आणि चांदी खरेदी करावी का? तर हा आजचा दिवस तुमच्यासाठी नक्कीच चांगला मानला जाऊ शकतो, कारण की भाव कमी असताना खरेदी केल्यावर भविष्यात फायदा होऊ शकतो हे मात्र नक्की. पण प्रत्येकाने आपल्या गरजेनुसार आणि बजेटनुसारच निर्णय घ्या, कारण काही लोक गुंतवणुकीसाठी खरेदी करतात तर काही लोक सण किंवा लग्नासाठी. आता आजच्या घसरणीमुळे दोन्ही प्रकारच्या ग्राहकांना थोडासा दिलासा आणि आनंदाची बातमी ही मिळालेली आहे. आता पुढील दिवसांमध्ये काय भाव असू शकतो? तर पुढील काही दिवसांमध्ये सोना चांदीच्या भावात पुन्हा वाढतील किंवा आणखीन कमी होतील हे सांगणं जरा कठीणच आहे, पण बाजारात रोज बदलतो आणि अनेक गोष्टींवर दर अवलंबून असतात. मात्र सध्या तरी भाव खाली असल्यामुळे खरेदीसाठी अनुकूल वातावरण आहे आणि त्याच्यामुळे जे लोक बराच काळ वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही संधी खूप महत्वाची असू शकते. तरीही मी आम्ही सांगितलेल्या या आमच्या चॅनलवरील या बातमीवरती तरीही तुम्ही हे करत्या म्हणजे आपण जे म्हणतो की बाजारातील सुद्धा तुम्ही बाकीचे अपडेट्स आणि सामान्य अंदाजांवर सुद्धा तुम्ही तुम्ही चौकशी करू शकता. आणि ही सगळी जी माहिती आहे ही बाजारातील अपडेट्स आणि सामान्य अंदाजावर मी सांगितलेली आहे. आणि सोनं आणि चांदीचे भाव दररोज बदलू शकतात. खरेदी किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या सगळ्या म्हणजे तुमच्या जवळच्या सराफ बाजारातील म्हणजे सोनारांच्या दुकानातील त्यांच्याकडून तुम्ही नक्कीच भाव तपासून घ्या आणि मगच तुम्ही तुमचे जे योग्य तो काही निर्णय असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.